याच्या अगोदरच बोललो मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, का आपण 12 लक्ष क्विंटल जो खरेदी केला त्यामध्ये दोघां CCI कडं त्यांची टीम नसते, आपल्याकडं जी आपली महाराष्ट्र राज्याची खरेदी केंद्र राज्य सरकारची मॅनपॉवर त्यांना आपण देतो, त्या माध्यमातून आपण खरेदी करतो. आणि CCIच्या बाबतीत जो केंद्र सरकारच्या ज्या ज्या ठिकाणी केंद्र उघडले होते त्या त्या ठिकाणी आलेल्या शेतकऱ्याच्या मालाची खरेदी केली. असं काही नाही का फक्त हायवेच्या ठिकाणी, ग्रामीण भागामध्ये बी ज्या ज्या ठिकाणी ई पीक पाहणी असते त्या त्या ठिकाणी CCIची खरेदी होते. याच्या व्यतिरिक्त स्पेसिफिक आपण एखादा मतदार, एखादा तालुक्याचं नाव सांगितलं, एखाद्या गावाचं नाव सांगितलं, तिथे कापूस जास्त आहे त्या ठिकाणी खरेदी करावी, तर निश्चित महाराष्ट्र सरकार त्याचाही विचार करेल.
थांबा थांबा.
व्यापारी बांधवांना काही शेतकरी बांधवांचे पैसे त्यांनी घेतले असल, दिले नसल, हे बाब खरी आहे. आपण त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केल्यानंतर अध्यक्ष महोदय त्यांच्या त्या पद्धतीने जमानतही काही लोकांच्या झाल्या, परंतु अशी परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांना जी काही मदत करायची आहे त्याबद्दल निश्चित मी तपासून घेईल का आपण कोणत्या नियमामध्ये, कोणत्या धोरणामध्ये सरकारच्याकडून काही स्पेसिफिक काही ठिकाणी जे झालेला व्यापारी आणि शेतकऱ्यामधला व्यवहार, तर शेतकरी बांधवाला मदत केली जाईल.
जोरगेवार.
या अगोदरही कापूस उत्पादकची गुणवत्ता आणि त्यानुसार कापसाच्या भाववाढीबद्दल सन्माननीय आपल्या आताच आपल्याला ज्यांनी ही माहिती दिली आमचे मित्र किशोरजी जोरगेवार यांनी मला एक पत्रही दिलं होतं, मुख्यमंत्री महोदयाच्या माध्यमातून माझ्याकडे आला होता.